नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? योग्य पर्याय आहे एक, तर अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी प्रवर्तन आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक दोन, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश डॅश यांनी मांडले. योग्य पर्याय आहे एक, तर बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे स्टर्न यांनी मांडले. प्रश्न क्रमांक तीन, स्मृती म्हणजे नवा अनुभव असे डॅश डॅश यांनी म्हटले आहे. योग्य पर्याय आहे दोन, तर स्मृती म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी म्हटले आहे. प्रश्न क्रमांक चार, एका वेळी एक पायरी, ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्त्वे असलेले क्रमन्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीवर आधारित आहे? योग्य पर्याय आहे तीन, तर एका वेळी एक पायरी, ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्त्वे असलेले क्रमन्वित अध्ययन साधक अभिसंधान या उपपत्तीवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक पाच, बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम जेम्स यांनी खालीलपैकी कोणत्या घटकावर भर दिला आहे? योग्य पर्याय आहे तीन, तर बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम जेम्स यांनी तुटक भागांचे संयोजन या घटकावर भर दिला आहे. प्रश्न क्रमांक सहा, विकासात्मक मूल्यमापनाचा प्रथम उपयोग एकोणीसशे सदुसष्टमध्ये डॅश डॅश यांनी केला. योग्य पर्याय आहे दोन, तर विकासात्मक मूल्यमापनाचा प्रथम उपयोग एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्किवेन यांनी केला.
प्रश्न क्रमांक सात, कोणत्या शास्त्रज्ञाने अध्ययन हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्त्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिला? योग्य पर्याय आहे दोन. तर सी एच जड या शास्त्रज्ञाने अध्ययन हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्त्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिला. प्रश्न क्रमांक आठ, कुमारावस्थेतील मानसिक व भावनिक विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर या वयात शब्दसंपत्ती वाढवण्याकडे कल असतो हे विधान असत्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? योग्य पर्याय आहे दोन. तर प्रायोगिक पद्धतीमध्ये वर्तन प्रायोगिक प्रायोगिक पद्धती ही वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध व वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात. प्रश्न क्रमांक दहा, व्यक्तिमत्व म्हणजे शरीर रचना, वर्तन विशेष, अभिरुची, अभिवृत्ती, कृती क्षमता, कर्तृत्व आणि कलाविशेष यांची वैशिष्ट्यपूर्ण गुंफण होय अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? योग्य पर्याय आहे एक. तर अशी व्याख्या नॉर्मन एल मन या मानसशास्त्रज्ञाने केली. प्रश्न क्रमांक अकरा, लहान वस्तू व मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्या तर लहान वस्तूंचा एक व मोठ्या वस्तूंचा एक असे दोन गट दिसतात. हे बाह्य उद्दीपकांच्या वर्गीकरणाच्या कोणत्या तत्वानुसार जाणवते? योग्य पर्याय आहे दोन. तर हे बाह्य उद्दीपकांच्या वर्गीकरणाच्या सादृश्य या तत्वानुसार जाणवते. प्रश्न क्रमांक बारा, खाली दिलेल्या प्रेरणांमध्ये कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? योग्य पर्याय आहे चार. तर कृती ही व्यक्तिगत प्रेरणा आहे. प्रश्न क्रमांक तेरा, आकारिक मूल्यमापनालाच काय म्हणून ओळखतात?
योग्य पर्याय आहे एक. तर अकारिक मूल्यमापनालाच विकासात्मक मूल्यमापन म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक चौदा. राष्ट्रीय ध्येयांचे प्रतिबिंब खालीलपैकी कशामध्ये उमटते? योग्य पर्याय आहे दोन. तर राष्ट्रीय ध्येयांचे प्रतिबिंब हे अभ्यासक्रमामध्ये उमटते. प्रश्न क्रमांक पंधरा. विद्यार्थ्यांना शाळेच्या मार्गदर्शनाखाली दिले जाणारे विविध अनुभव म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर विद्यार्थ्यांना शाळेच्या मार्गदर्शनाखाली दिले जाणारे विविध अनुभव म्हणजे अभ्यासक्रम होय. प्रश्न क्रमांक सोळा. ध्येयांचे लहान लहान स्वरूपाचे टप्पे म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे तीन. तर ध्येयांचे लहान लहान स्वरूपाचे टप्पे म्हणजे उद्दिष्टे होय. प्रश्न क्रमांक सतरा. विज्ञानाचे नियम सांगून घटकाचे अध्यापन करणे यास डॅश डॅश पद्धतीचे अध्यापन म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर विज्ञानाचे नियम सांगून घटकांचे अध्यापन करणे यास अवगामी पद्धतीचे अध्यापन म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरा. ग्रीक तत्वज्ञ ॲरिस्टॉटलने खालीलपैकी कोणती पद्धती मांडली? योग्य पर्याय आहे दोन. तर ग्रीक तत्वज्ञ ॲरिस्टॉटलने अवगामी पद्धती मांडली. प्रश्न क्रमांक एकोणीस. उद्गामी पद्धतीची मांडणी डॅश डॅश यांनी केली आहे. योग्य पर्याय आहे एक. तर उद्गामी पद्धतीची मांडणी रॉजर बेकन यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक वीस. उद्गामी व अवगामी पद्धतीचा समन्वय डॅश डॅशमध्ये आढळतो. योग्य पर्याय आहे तीन. तर उद्गामी व अवगामी पद्धतीचा समन्वय समस्या निराकरण पद्धतीमध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक एकवीस. विद्यार्थी वर्तनाला आकार देणे हे डॅश डॅश अध्यापनाचे उद्दिष्ट आहे. योग्य पर्याय आहे एक. तर विद्यार्थी वर्तनाला आकार देणे हे अभिसंधान अध्यापनाचे उद्दिष्ट आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, ज्ञान व माहितीच्या संक्रमणासाठी डॅश डॅश अध्यापन केले जाते. योग्य पर्याय आहे तीन. तर ज्ञान व माहितीच्या संक्रमणासाठी अनुदेशन अध्यापन केले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, अध्यापनाच्या अवस्था डॅश डॅश यांनी मांडल्या. योग्य पर्याय आहे एक. तर अध्यापनाच्या अवस्था या फिलिप जॅक्सन यांनी मांडल्या. प्रश्न क्रमांक चोवीस, अध्यापनाची द्वितीय अवस्था खालीलपैकी कशाशी संबंधित असते? योग्य पर्याय आहे दोन. तर अध्यापनाची द्वितीय अवस्था ही विद्यार्थी आंतरक्रियेशी संबंधित असते. प्रश्न क्रमांक पंचवीस, मतिमंद बालकांचे बुद्धिमापन करण्यासाठी बिने सायमन चाचणीचे इंग्रजी रूपांतर खालीलपैकी कोणी केले? योग्य पर्याय आहे चार. तर मतिमंद बालकांचे बुद्धिमापन करण्यासाठी बिने सायमन चाचणीचे इंग्रजी रूपांतर हे गोडार्ड यांनी केले. प्रश्न क्रमांक सव्वीस, बुद्धिमत्तेचा त्रिघटक सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? योग्य पर्याय आहे चार. तर थॉर्नडाईक यांनी बुद्धिमत्तेचा त्रिघटक सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अमूर्त चिंतनाच्या क्षमतेस बुद्धिमत्ता असे कोणी संबोधले? योग्य पर्याय आहे चार. तर अमूर्त चिंतनाच्या क्षमतेस बुद्धिमत्ता असे बिने यांनी संबोधले. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सिगमंड फ्रॉइडच्या व्यक्तिमत्व उपपत्तीप्रमाणे डॅश डॅश घटक बुद्धिप्रधान निर्णय घेतो. योग्य पर्याय आहे एक. तर सिगमंड फ्रॉइडच्या व्यक्तिमत्व उपपत्तीप्रमाणे बोधात्मा हा घटक बुद्धिप्रधान निर्णय घेतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, माहितीचे चित्र संयोजन अवकाश क्षमतेद्वारे समस्या सोडविणे हे डॅश डॅश मेंदूचे कार्य आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर माहितीचे चित्र संयोजन अवकाश क्षमतेद्वारे समस्या सोडविणे हे उजव्या मेंदूचे कार्य आहे.
प्रश्न क्रमांक तीस, भाषा, तर्क व क्रमवार विश्लेषणाशी मेंदूचा डॅश डॅश भाग संबंधित असतो. योग्य पर्याय आहे एक, तर भाषा, तर्क व क्रमवार विश्लेषणाशी मेंदूचा डावा भाग संबंधित असतो. प्रश्न क्रमांक एकतीस, बुद्धिमत्तेचा स्फटिकमय सिद्धांत डॅश डॅश यांनी मांडला. योग्य पर्याय आहे दोन, तर बुद्धिमत्तेचा स्फटिकमय सिद्धांत स्टेनबर्ग यांनी मांडला. प्रश्न क्रमांक बत्तीस, बालकाची अध्ययनविषयक प्रगती डॅश डॅश नंतर होत नाही. योग्य पर्याय आहे चार, तर बालकाची अध्ययनविषयक प्रगती शारीरिक परिसीमेनंतर होत नाही. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणी अध्ययनासंदर्भात एस ओ आर हे सूत्र विकसित केले? योग्य पर्याय आहे एक, तर क्लार्क हल्ल यांनी अध्ययनासंदर्भात एस ओ आर हे सूत्र विकसित केले. प्रश्न क्रमांक चौतीस, संकेत अध्ययन उपपत्तीची मांडणी कोणी केली? योग्य पर्याय आहे एक, तर टॉलमन यांनी संकेत अध्ययन उपपत्तीची मांडणी केली. प्रश्न क्रमांक पस्तीस, अध्ययन म्हणजे सवयी, ज्ञान व अभिवृत्तीचे संपादन होय अशी व्याख्या कोणी केली? योग्य पर्याय आहे तीन, तर क्रो अँड क्रो यांनी अध्ययन म्हणजे सवयी, ज्ञान व अभिवृत्तीचे संपादन होय अशी व्याख्या केली. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणता घटक अध्ययनावर परिणाम करणारा बाह्य घटक नाही? योग्य पर्याय आहे एक, तर अवधान व अभिरुची हा घटक अध्ययनावर परिणाम करणारा बाह्य घटक नाही. प्रश्न क्रमांक सदतीस, मस्तकानुवर्ती व अक्षानुवर्ती तत्वे ही काय दर्शवितात? योग्य पर्याय आहे एक, तर मस्तकानुवर्ती व अक्षानुवर्ती ही तत्वे विकासाचा आकृतिबंध व त्याची दिशा दर्शवितात. प्रश्न क्रमांक अडतीस, रेतपेशी व अंडपेशी यांचा संयोग होऊन फलित पेशी तयार होतात, या प्रक्रियेला काय म्हणतात?
योग्य पर्याय आहे तीन. तर रेतपेशी व अंडपेशी यांचा संयोग होऊन फलित पेशी तयार होतात. या प्रक्रियेला गर्भधारणा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, बालकाची अनुवंशिकता कोणाकडून ठरते? योग्य पर्याय आहे तीन. तर बालकाची अनुवंशिकता ही माता व पिता या दोघांकडून ठरते. प्रश्न क्रमांक चाळीस, बालकाचा कारक विकास म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर बालकाचा कारक विकास म्हणजे स्नायूंचा विकास होय. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, वाढ ही डॅश डॅश संकल्पना आहे. योग्य पर्याय आहे एक. तर वाढ ही संख्यात्मक संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, शिक्षण ही जीवन जगण्याची प्रक्रिया आहे, भविष्यकालीन जीवनाची तयारी नव्हे असे मत कोणी मांडले? योग्य पर्याय आहे दोन. तर जॉन ड्युई यांनी शिक्षण ही जीवन जगण्याची प्रक्रिया आहे, भविष्यकालीन जीवनाची तयारी नव्हे असे मत मांडले. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, जीन पियाजेची उपपत्ती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर जीन पियाजेची उपपत्ती ही वाढ व विकास याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, शिक्षण ही त्रिध्रुवी प्रक्रिया असल्याचे कोणी सांगितले? योग्य पर्याय आहे दोन. तर जॉन ड्युई यांनी शिक्षण ही त्रिध्रुवी प्रक्रिया असल्याचे सांगितले. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, चिंतन ही डॅश डॅश स्वरूपाची प्रक्रिया आहे. योग्य पर्याय आहे एक. तर चिंतन ही बोधात्मक स्वरूपाची प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही काव्यपंक्ती अनुवंशाच्या कोणत्या नियमाला लागू होते? योग्य पर्याय आहे एक. तर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही काव्यपंक्ती अनुवंशाच्या समानतेचा नियम या नियमाला लागू होते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी बालकाचा विकास केव्हापासून सुरू होतो?
योग्य पर्याय आहे तीन. तर प्रसूतीपूर्व अवस्थेपासून बालकाचा विकास सुरू होतो. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. मानवी मनाला हिमनगाची उपमा देऊन त्याचा सात अष्टमांश भाग अबोध स्वरूपाचा असतो असे कोणत्या मानसशास्त्रज्ञाने सांगितले? योग्य पर्याय आहे एक. तर मानवी मनाला हिमनगाची उपमा देऊन त्याचा सात अष्टमांश भाग अबोध स्वरूपाचा असतो असे सिगमंड फ्रॉइड या मानसशास्त्रज्ञाने सांगितले आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. समष्टीवादी मानसशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय कोणता आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर अवबोध हा समष्टीवादी मानसशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. डॅश डॅशच्या अधिक स्रावाने व्यक्तीची अतिरिक्त नैसर्गिक वाढ होते. योग्य पर्याय आहे एक. तर पिट्युटरीच्या अधिक स्रावाने व्यक्तीची अतिरिक्त नैसर्गिक वाढ होते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.